मी मी पाटोदा तालुक्याचा रहिवासी असून गौळवाडी गावचा आहे आणि मी बीडच्या बस स्टँडमध्ये उतरलो असताना मुलीला घेऊन उतरलो होतो आणि बीड बीडहून मी स- संभाजीनगरला ती मुलीची एम बी एला नंबर लागल्यामुळे फीस भरण्यासाठी पैसे घेऊन चाललो होतो, साठ हजार रुपये कॅश. आणि बसमध्ये ज्यावेळेस चढलो त्यावेळेस माझ्या एक हात वर वर चढता पायरी पहिली पायरी चढली आणि एक हात वर गुतला होता आणि दुसऱ्या हातामध्ये बॅग होती. आणि चोरट्याने एक ब्लॅक कलरचा श शर्ट असलेला मा मुलगा वीस बावीस वर्ष वय असणारा क डाव्या खिशामध्ये साठ हजाराची कॅश ओढली आणि ओढून पळाला.
हं.
पण गर्दीतून मला मुलगा पाहायला दिसला, पळायला दिसला, पण तो गर्दीतून मला बाहेर माघारी तोंड करतो येऊस्तोवर तो मुलगा स्टँडच्या बाहेर पळून निघून गेला. साठ हजाराची कॅश घेऊन गेलेला आहे माझी. मी आता एवढ्या म्हणजे बिकट परिस्थितीमध्ये की मी आता मुलीला सुद्धा संभाजीनगर नेऊ शकत नाही. म्हणजे फीस आणणार कुठून, भरणार कुठून, अशी परिस्थिती झाली माझी.
तुम्ही अं, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आलेला आहात, या ठिकाणी तक्रार वगैरे दाखल केली का?
हो, आता शिवाजीनगरला पोलीस स्टेशनला आलो, तक्रार आणखी काय घेतलेली नाही, पण ते थांबा म्हणले थोडा वेळ. आता ते दोन कॉन्स्टेबल कोणतरी पाहायला गेलेत, ते ते मुलाचा फोटो पाहिल्यानंतर ते पाहायला गेलेत. आता ते आल्यानंतर कळलं काय ती, तो मुलगा तोच सापडतोय का दुसरा आहे का काय आहे, आता ते आल्यानंतरच कळणार आहे, तोपर्यंत काहीच कळणार नाही.
नेमकं काय म्हणले पोलीस तुम्हाला इथं आल्यानंतर?
त्यांनी म्हणले फोटो दाखवले मला त्यांनी मोबाईलमध्ये, मोबाईल फोटो दाखवले, मी मुलगा पाहायला ओळखला मी, मुलगा तोच आहे.
हं.
त्याच्या आता सध्या त्याच्या काळा शर्ट त्याच्या अंगामध्ये आणि साधा शर्ट आहे, असं गुंड्या सुद्धा नाही, आणि एकदम मळकट कपडे होते. आणि मुलीला वेळं मी म्हणलो की थोडं तुटक राहा, हा मुलगा मुलाच्या अंगात कपडे मळकट आहेत. मी म्हणलो बरं का तसं की का मळकट कपडे होते, म्हणलं तुझ्या अंगाला कपडे हे होईल.
हं.
आणि ते म्हणजे असा मला चोरट्या वाटलाच नाही, म्हणजे कसं वाटलं ते की एकदम म्हणजे येडपट असले स्टँडवर कसे येडे लोक फिरतात असं वाटलं मला ते. त्याच्यामुळे एवढं काय त्याच्यावर मी जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही ना, असाच हा विषय झाला.
ठीक.
आणि मुलगा तोच आहे, यांनी फोटो दाखवला का पोलिसांनी त्यावेळेस ते मुलगा तोच आहे, शंभर टक्के तोच मुलगा आहे.
ठीक.